कोळेवाडीमध्ये हा सुंदर प्लॉट आहे. प्लॉटला 2 रोड आहेत. एक विराले जैन मंदिराकडून आहे आणि एक हायवेवरून पण आहे. टेबल प्लॉट आहेत, पूर्ण टेबल. सुंदर प्लॉट आहेत इन्व्हेस्टमेंटसाठी, फार्म हाऊस प्लॉटसाठी सुंदर प्लॉट कोळेवाडीमध्ये आणि टेबल प्लॉट आहेत. हिलटॉप झोन आहे पण प्लॉट टेबल आहेत. एकदा प्लॉट बघायला तर या, आवडला तर बुक करा. धन्यवाद. AASTHA PROPERTY 9527240595 7972129867. 1, 2, 3, 4, 5, 10, 20 गुंठेचे प्लॉट आहेत. Survey number 29.